नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण स्वतः साठी जगणे म्हणजे काय, स्वतः साठी जगण्याचे फायदे काय आहेत आणि स्वतः साठी जगायचं कसं हे पाहणार आहोत. स्वतः साठी जगणे याचा अर्थ अनेक जण स्वार्थीपणाने घेतात, पण प्रत्यक्षात ही संकल्पना संकुचित स्वरूपात न घेता त्याचा गहन अर्थ समजून घेतला पाहिजे. स्वतः साठी जगणे म्हणजे स्वतःच्या आनंदासाठी, विकासासाठी आणि समाधानासाठी आयुष्य जगणे. याचा अर्थ इतरांच्या भावना न दुखवता, समाजाचे भान ठेवत स्वतःच्या गरजा आणि इच्छा पूर्ण करणं असा घेतला पाहिजे. स्वतः साठी जगणे म्हणजे काय? आपले संपूर्ण आयुष्य आपण इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्यात घालवतो. जन्म घेताच आई-वडिलांच्या प्रती आनंद देतो. शाळेत शिकत असताना मित्र-मैत्रिणीबरोबर संवाद साधतो. शिक्षकांच्या अपेक्षा पूर्ण करतो. भाऊ-बहिणीबरोबर कर्तव्यदक्ष राहतो. शिक्षण पूर्ण झाले की पोटापाण्यासाठी नोकरी पकडतो. सहवासाची गरज भासू लागते तेव्हा पार्टनरचा शोध सुरू होतो. बडी दूर से आये है, प्यार का तोहफा लाये है असे गुणगुणत प्रेयसी शोधतो. संसारात रमल्यानंतर तेरे पास आके गुजर जाता है दिल असे म्हणत कुटुंब विस्तार करतो. मुलांचे शिक्षण, आई-वडिलांचे आजारपण, नोकरी धंद्यात बरकत मिळावी म्हणून अपार कष्ट करण्यात गुरफटून जातो. दिवस, वर्षे भराभर निघून जातात. मान-मतलबासाठी देह विसरून कुटुंबासाठी, देशासाठी स्वतःला झोकून देतो. काम करत असताना कधी कधी वाटते, घे आता विश्रांती. समाज काय म्हणेल, कुटुंबाला काय वाटेल, मित्र काय विचार करतील या सगळ्याचा विचार करताना आपण स्वतःला हरवून बसतो. पण आपल्या आवडीनिवडी, स्वप्ने, इच्छा यांना ओळखून त्यासाठी प्रयत्न करणे तितकेच गरजेचे आहे. आता आपण बघूया स्वतः साठी जगण्याचे फायदे. 1. आनंद मिळतो. जेव्हा आपण स्वतः साठी जगतो तेव्हा मनशांती आणि समाधान मिळते. 2. स्वतंत्रता अनुभवता येते. निर्णय स्वातंत्र्याचा आनंद घेता येतो. 3. तणाव कमी होतो. इतरांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या ओझ्यातून मुक्तता मिळते. 4. स्वतःचा विकास होतो. स्वतःच्या आवडीनुसार शिक्षण, करिअर आणि जीवनशैली निवडता येते. 5. संबंध सुधारतात. जेव्हा आपण स्वतः आनंदी असतो तेव्हा आपोआप इतरांशी आपले चांगले संबंध प्रस्थापित होतात. आता आपण पाहूया स्वतःसाठी जगायचं तरी कसं?
1. स्वतःला ओळखा. तुम्हाला काय आवडते, काय नको आहे याचा विचार करा. 2. स्वतःचे निर्णय स्वतः घ्या. इतरांच्या प्रभावाखाली न जाता आपल्या अंतःकरणाचा आवाज ऐका. 3. नाही म्हणायला शिका. प्रत्येकाला खुश करण्याच्या नादात आपण स्वतःला विसरतो, त्यामुळे गरज असेल तेव्हा ठाम नाही म्हणायला शिका. 4. स्वतःची काळजी घ्या. मानसिक आणि शारीरिक आरोग्यासाठी वेळ द्या. आरशात पहा. 5. स्वप्नांच्या मागे जा. तुमच्या आवडत्या गोष्टी करा, नवीन कौशल्य शिका आणि धाडसाने जीवन जगा. स्वतःसाठी जगणे म्हणजे स्वार्थी होणे नव्हे. स्वतःसाठी जगणे म्हणजे स्वतःच्या आनंदाला आणि गरजांना महत्त्व देणे, पण त्याच वेळी इतरांच्या भावना, जबाबदाऱ्या आणि मानसिक बंधने यांचा विसर न पडणे. आपण स्वतः आनंदी असू तरच आपण इतरांना आनंद देऊ शकतो. निष्कर्ष: आयुष्य एकदाच मिळतं, ते स्वतःच्या आनंदासाठी, इच्छांसाठी आणि समाधानासाठी जगा. इतरांची जबाबदारी सांभाळत असताना स्वतःला विसरू नका. स्वतःसाठी जगणे म्हणजे एक कला आहे, जी आयुष्य अधिक सुंदर आणि अर्थपूर्ण बनवते. म्हणूनच स्वतःला ओळखा, आपल्या मनाचा आवाज ऐका आणि स्वतःसाठी आनंदाने आणि मुक्तपणे जगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.